மட்ட மா <laughs> <átres> Terima kasih oh. telah <laughs> menonton! बुजुर्ग व्यक्ति संघ किशोर शितोळे आज आम्ही आमखास मैदानापासून माननीय विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींचा मुखमोर्चा घेऊन आलेलो आहे आपण सगळे जाणता की मान माजी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी राज्यातल्या बेरोजगार युवकांना सहा महिन्यापूर्वी प्रशिक्षणार्थी म्हणून ऑर्डर दिलेली होती आणि ती आता सत्तावीस मार्चला संपते सहा महिने या राज्यातल्या एक लाख युवकांनी वेगवेगळ्या शासकीय कार्यालयांमध्ये मग ते शिक्षण प्रशिक्षणार्थी असो महसूल खातं असो पोलीस खातं असो प्रत्येक ठिकाणी सहाय्यक म्हणून अतिशय अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे अतिशय कमी तुटपुंज मानधनावर केलेलं आहे पण आज ही गावागावांमध्ये रिकामी फिरणारी युवक मंडळी त्यांच्या हाताला काम नव्हतं शासनाने हे काम दिलं पण आत्ता सत्तावीस मार्चला ही ऑर्डर संपते आणि यांना जर हे काम पुढे कार्यरत राहिलं नाही तर या बेरोजगार युवकांनी करायचं काय शेवटी सरकार हे मायबाप आजच्या युवकांना हाताला काम देणं हे सरकारचं कर्तव्य असतं आणि ही सत्तावीस मार्च ची जी दिलेली ऑर्डर आहे ही पुढे मुदतवाढ व्हावी या युवकांचं काम कार्यरत पुढे चालू ठेवावं यासाठी आम्ही आज शासनाच्या निदर्शनास ही गोष्ट आणण्यासाठी आज मुकमोर्चा काढलेला आहे आज राज्यातल्या अधिवेशनाचा पहिला दिवस आहे आणि आम्ही माननीय विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांना आमचं निवेदन दिलेलं आहे की आम्हाला कार्यकाळ वाढवून द्यावा आम्ही चांगल्या प्रकारे काम करणारे युवक आहोत आम्हाला रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्याव्यात सरकार ही सरकारची जबाबदारी आहे आणि हे आम्ही अतिशय शांततेने संविधाना मार्गाने आम्ही आजचा हा सगळ्या महिला युवती आपण जर बघितलं तर या मुकमोर्चामध्ये आज चार जिल्ह्यांमधून दोन हजाराच्या वर ही आज संख्या आज या मोर्चा मोर्चामध्ये होती आणि आपणही मी माध, माध्यमांना विनंती करतो की आपणही आमचा आवाज या सरकारपर्यंत पोचवावं मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब माननीय मंत्री अतुल सावे साहेब आणि त्यांच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी चर्चा केलेली आहे त्यांचाही याला सकारात्मक सूर आम्हाला दिसतोय पण अद्याप निर्णय झालेला नाही त्याच्यामुळे तो निर्णय तातडीने पहिल्या दिवशी देऊन आमच्या सगळ्या युवकांना आनंदाची बातमी देणं या सरकारचं कर्तव्य आहे त्यासाठी मी विनंती करतो धन्यवाद मी किशोर शितोळे या सगळ्या नेतृ या युवकांचं नेतृत्व करतोय नमस्कार मी वर्षा लाने जो आम्ही हा मोर्चा काढलेला आहे जे आम्हाला शासनाने सहा महिन्याचा जो कालावधी दिलेला होता तो सव्वीस मार्चला संपतोय आणि शासनाने आम्हाला जे आम्ही पहिले बेरोजगार बेरोजगार होतो आता परत करू नये त्यासाठी आम्हाला म्हणजे सरकारने हा कालावधी वाढवून द्यावा किती मोर्चामध्ये सहभागी सहभागी आता दोन दीड दोन ते हजार लोक म्हणजे सहभागी झालेले आणि परभणी झालेत बीड झालेत अजून म्हणजे जिल्हे पण त्याच्यामध्ये समावेश झालेले आहेत बेरोजगाराची म्हणजे खूप प्रमाणामध्ये आहेत सरकारने वाढून दिलेलं नाही आमची तर सरकारकडनं म्हणजे सकारात्मक हे निर्णय घेत आहेत ते जर वाढून नाही दिलेत तर आम्ही करू आता जे पुढचे प्रयत्न आहेत ते आम्ही चालूच ठेवणार